विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे लोहाकंदार विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत पाहायला मिळते कसं बघता याकडे नाही मी तिरंगी लढत मला माहिती आहे की विकासाची कामं बघून जनतेचा कौल आमच्याकडंच आहे आणि नक्कीच जनता याची दखल घेईल त्याच्यामुळं मी विनिंग कॅन्डिडेट आहे असंच बघते खासदार जे विद्यमान माजी आमदार खासदार आहेत यांनी असं केलं आहे की सर्व मतदारसंघातल्या बहिणी माझ्या पाठीशी राहतील याकडे नाही बहिणी खूप हुशार आहेत कारण बहिणींना माहिती आहे की ह्या मतदानापुरत्याच बहिणी आहेत कारण जी बहीण सख्खी बहीण त्याच्या पाठीवर जन्मलेली आणि साठ वर्ष सावलीसारखी पाठीमागे उभे राहिलेली त्या बहिणीची जाण नाही आहे तर दुसऱ्या बहिणीचा काही प्रश्नच येत नाही बहिणी सगळं जाणून आहेत आणि बहिणी माहिती आहे की बहीणच दुःख जाणते भाऊ नाही त्याच्यामुळं बहिणी मलाच मतदान करणार आहे हो माझ्याच नावाची दुसरी एक महिला उभं केलेली आहे ती आपल्या मतदारसंघातलीसुद्धा नाही आहे तिला कधी कुणी बघितलेलं नाही आणि बघणार पण नाही आणि तिचा त्या भोंग्यावरती फोटोसुद्धा नाही आहे कारण मला सगळे ओळखतात ते भोंगा बघ ते जर बघितलं तर लोकांना कळेल की ही काही आशा शिंदे कोणही माहीत नाही तर त्यांनी तेवढंच केलं नाही तर माझं गाणं पण वापरले अशातही तुम्ही रणरागेनी आणि आमच्या नेत्यांचे ने फोटो म्हणजे शेका पक्षाचे नेते भाई कैलसवाशी भाई केशवराजी धोंडगे साहेब आणि गुरुनाथरावजी कोर्डेसाहेबांचा सा पण फोटो त्यांनी लावला आहे मी आता इलेक्शन कमिशनकडं कर तक्रार केलेली आहे आणि ते आता तासाभरात ॲक्शन घेतील पण तुम्ही सगळ्यांनी मतदारांनी दिशाभूल होऊ नका कारण दिशाभूल करण्याचाच हा प्रयत्न आहे आणि तुम्ही ते लक्ष न ना देता नावाकडे लक्ष न ना देता माझा नंबर तीन आहे वरून आशाताई श्यामसुंदर शिंदे माझी निशाणी आहे शिट्टी तर तुम्ही हेच बटन दाबायचे शिट्टीचं म्हणजे माझं आणि ही माझी शिट्टी कन्फ्यूज होऊ नका ही विनंती हो अर्थात जाणून बुजूनच केलं आहे त्यांनी सहा महिन्यापासूनच ही महिला शोधून ठेवली होती पण त्यांना असं वाटलं की श्यामसुंदर शिंदेसाहेब फॉर्म भरतील म्हणून आधी त्यांनी श्यामसुंदर शिंदे, ना शिंदे नावाच्या माणसाचा फॉर्म भरला आणि मी भरल्याबरोबर त्याच दिवशी त्या अशा शिंदेचा फॉर्म भरला पण जनता एवढी आता हुशार झाली आहे जागरूक झाली आहे आणि आजकाल व्हॉट्सअप किंवा फेसबुक इंस्टाग्राम किंवा तुमच्यासारखे न्यूज नाही आक्षेप घेऊन काय उपयोग आहे कारण केलं ते केलं श... आता ॲक्ष म्हणजे आपण कोणाला म्हणूनही काही उपयोग नाही त्याच्यामुळं माझा आक्षेप कुणावरही नाही कारण त्यांचा हातखंडा कोणी धरू शकत नाही हे मी ऐकलं होतं पण आता प्रत्यक्ष घेतली अजित पवारांची सभा नाही आता ते युतीचे नेते आहेत त्यांचा उमेदवार आहे तर ती सभा होईलच आता बघू काय होतं आपण निवडून येण्यासाठी काय तयार केली आहे सगळ्यांनाच माहिती आहे की आमचं नावच विकास करणारे म्हणून आहे आमदार श्यामसुंदर शिंदेसाहेबांनी गेल्या साठ वर्षामध्ये जे झालं नाही आपल्या मतदारसंघात ते शक्य करून दाखवलेलं आहे आणि विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवत आहोत आणि जी मतदारसंघामध्ये आम्ही आलो तेव्हापासूनची शांतता आणि प्रत्येकाच्या समस्या जाणून घेऊन सोडवणं हे खूप जणांना अनुभव आहे आपल्याला सांगायची पण गरज नाही जिथं गेलं तिथं ते उठून सांगतात नाही असं झालं आम्ही आलो होतो तर तुम्ही हे केलं ते केलं आणि म्हणून आम्ही तुमच्याकडं येणार आहोत किंवा तुमचं काम करणार आहोत Wir kaufen es